नमस्कार शेतकरी मित्रांनो, स्वागत आहे शेतमाल मार्केट भाव या यूट्यूब चॅनलमध्ये. आज दिनांक 8 एप्रिल. आज तुरीच्या बाजारभावामध्ये मोठी वाढ झाली असून जाणून घेऊया संपूर्ण बाजार समितीचे बाजारभाव. चला तर मग व्हिडिओला सुरुवात करूया. सर्वात पहिली बाजार समिती कारंजा, आवक आहे 1600 क्विंटलची, किमान दर 10,000, कमाल दर 12,385 आणि सर्वसाधारण दर 11,465. पुढील बाजार समिती मोर्शी, आवक आहे 300 क्विंटलची, किमान दर 11,500, कमाल दर 12,020 आणि सर्वसाधारण दर 11,760. पुढील बाजार समिती मालेगाव वाशिम, आवक आहे 190 क्विंटलची, किमान दर 11,000, कमाल दर 11,500 आणि सर्वसाधारण दर 11,300. पुढील बाजार समिती बांबुळगाव, आवक आहे 665 क्विंटलची, किमान दर 9,000, कमाल दर 11,940 आणि सर्वसाधारण दर 11,200. पुढील बाजार समिती अमरावती, आवक आहे 3270 क्विंटलची, किमान दर 11,400, कमाल दर 12,000 आणि सर्वसाधारण दर 11,700. पुढील बाजार समिती जळगाव, आवक आहे 22 क्विंटलची, किमान दर 9,500, कमाल दर 10,600 व सर्वसाधारण दर 9,500. पुढील बाजार समिती यवतमाळ, आवक आहे 317 क्विंटलची, किमान दर 9,700, कमाल दर 11,750 आणि सर्वसाधारण दर 10,725. पुढील बाजार समिती आर्वी, आवक आहे 330 क्विंटलची, किमान दर 9,200, कमाल दर 12,065 आणि सर्वसाधारण दर 10,350. पुढील बाजार समिती चिखली, आवक आहे 320 क्विंटलची, किमान दर 9,000, कमाल दर 12,000 आणि सर्वसाधारण दर 10,500. पुढील बाजार समिती नागपूर, आवक आहे 2231 क्विंटलची, किमान दर 9,500, कमाल दर 12,000 व सर्वसाधारण दर 11,375. पुढील बाजार समिती हिंगणघाट, आवक आहे 4020 क्विंटलची, किमान दर 9,200, कमाल दर 12,505 आणि सर्वसाधारण दर 10,600. पुढील बाजार समिती वाशिम, आवक आहे 1700 क्विंटलची, किमान दर 10,300, कमाल दर 12,500 आणि सर्वसाधारण दर 11,000. तर शेतकरी मित्रांनो, असे दररोजचे सर्व पिकांचे ताजे बाजारभाव माहिती करून घेण्यासाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि व्हिडिओला लाईक करायला विसरू नका.